कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या आरोग्य केंद्रातर्फे जागतिक किडनी दिनानिमित्त दिनांक तेरा मार्च रोजी विद्यापीठात विशेष व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे कुलगुरू प्रोफेसर व्ही एल माहेश्वरी, प्रकुलगुरू प्रोफेसर एस टी इंगळे, कुलसचिव डॉक्टर विनोद पाटील आणि किडनी विकार तज्ज्ञ डॉक्टर अभय जोशी उपस्थित होते. यावेळी किडनी विकार तज्ज्ञ डॉक्टर अभय जोशी यांनी किडनी विकाराचे आरोग्यावर परिणाम याविषयी त्यांनी विशेष मार्गदर्शन केले. सूत्रसंचलन व आभार सुभाष पवार यांनी मानले. यावेळी विद्यापीठातील कर्मचारी उपस्थित होते.
डायलिसिस इंडियामध्ये करत आहेत आणि त्याच्यामध्ये दहा ते वीस टक्क्याची दर वर्षाला वाढ होत आहे. तर किमान दोन लाख पेशंटपर्यंत डायलिसिस ट्रीटमेंट पोहोचण्यामध्ये अपयश येत आहे. डायलिसिस न परवडल्याने हजारो रुग्ण हे मृत्यूच्या दारामध्ये आहेत आणि देहदान, अवयवदानाची वाट पाहणाऱ्या रुग्णांची संख्या काही लाख आहे. म्हणजे आपल्याला किडनी किंवा ऑर्गन हे अतिशय कमी प्रमाणात अवेलेबल होतात. आता कुठले लक्षण आहेत, म्हणजे कशावरून आपण क्ल्यू आपल्याला मिळू शकतो, आपण जज करू शकतो की पेशंटला किडनीचा आजार हा असू शकतो. वेगवेगळ्या रोगांची लक्षणं वेगवेगळी आहेत. प्रत्येक किडनीच्या पेशंटला सगळे असतीलच असं नाही आणि तीस ते चाळीस टक्के पेशंटला डिसीज हा सायलेंट असतो. म्हणजे त्यांना काहीही, आम्ही आमच्या ओपीडीमध्ये पेशंट बघ पर्सेंट पाणी हे बाहेर निघत असतं, पण जेव्हा किडनीतले फिल्टर कमी होतात तेव्हा आत गेलेलं पाणी हे बाहेर निघू शकत नाही आणि ते पेशंटच्या शरीरामध्ये जमत जातं. तर याला आम्ही इडिमा म्हणतो. म्हणजे आमच्या दृष्टीने हे पाण्याची लेवल त्या पेशंटच्या पर्टिक्युलर पेशंटच्या बॉडीमध्ये वाढलेली असण्याची शक्यता खूप जास्त असते. मग अशा पेशंटला सूज येणं, चेहऱ्यावर सूज येते, बऱ्याच वेळा पोट पोट मोठं होतं, पोटात पाणी जमणं, लंग्सच्या बाजूला प्लुरल इफ्युजन म्हणतो आम्ही, तसं पाणी होतं, पोटात जमतं, त्याला असायटिस म्हणतात. म्हणजे थोडक्यामध्ये पाणी जे शरीरात जातं ते बाहेर लघवीतनं निघतं, घामातनं निघतं, स्टूल्समधनं निघू शकतं, पण सगळ्यात महत्त्वाचा जो मार्ग आहे तो म्हणजे लघवीतून निघणं. पण लघवीचे फिल्टरच जर खराब असतील तर हे फिल्टर रक्तातलं अतिरिक्त पाणी काढून लघवीत टाकू शकत नाही, त्यामुळे पाण्याची लेवल ही वाढत जाते. तर डॉक्टर तपासणीमध्ये असेस करतात की पेशंटच्या बॉडीची बॉडीमध्ये पाण्याचं प्रमाण नॉर्मल आहे, कमी आहे का जास्त आहे, आणि त्यानुसार आम्ही पेशंटला पाणी किती घ्या असं लिहून देतो. की जर पेशंटला पन्नास वर्षाच्या खाली किंवा एस्पेशली यंग पेशंटमध्ये चाळीस वर्षाच्या खाली जर बीपी आलं तर याला आम्ही सेकंडरी हायपरटेन्शन म्हणतो. म्हणजे हे कुठल्या तरी दुसऱ्या कारणामुळे बीपी आलेलं आहे. सगळ्यात कॉमन रिझन काय सेकंडरी हायपरटेन्शनचं? Kidney disease. म्हणजे किडनीज जेव्हा खराब होतात तेव्हा बीपी वाढतं. म्हणजे आपल्याला आता पंधरा पंधरा वर्षाच्या लहान मुलांमध्ये सुद्धा बीपी दिसतं, तर याचं काय रिझन आहे? सेकंडरी हायपरटेन्शन. हे किडनीच्या आजारामुळे आलेलं ब्लड प्रेशर आहे.
नेक्स्ट प्रॉब्लेम काय? सांध्यांमध्ये दुखणं, हाडांमध्ये दुखणं. आता आपण आत्ताच सुरुवातीच्या व्हिडिओत बघितलं की व्हिटॅमिन डीचं मेटाबॉलिझम किडनी रेग्युलेट करते. तर किडनीच्या आजारामध्ये व्हिटॅमिन डीचा मेटाबॉलिझम डिस्टर्ब होतं आणि हाडांवर त्याचा परिणाम होतो, हाडं ठिसूळ होतात. अगदी ट्रिव्हियल ट्रॉमा, मायनर ट्रॉमा झाला तरी पेशंटला फ्रॅक्चर होऊ शकतं. आता मागच्या आठवड्यामध्ये आमचा एक पेशंट कॉटवरनं खाली पडला आणि त्याला दोघंही पायांना फ्रॅक्चर.
कारण की आमच्या गावात एक पेशंट होता, त्याला डॉक्टरांनी आठ दिवसानंतर, नंतर दुसऱ्या वेळेस पंधरा दिवसानंतर असं वेगवेगळ्याच ठिकाणी बोलवलं होतं. तर याच्यामध्ये काही असा पिरियड आहे की ते या ठराविक दिवसात केलं गेलं पाहिजे?
जर क्रोनिक किडनी डिसीज असेल, म्हणजे आपण एंड स्टेज किडनी डिसीज म्हटलं तर युजली दोनदा किंवा तीनदा हे आठवड्यातनं करावं लागतं.
आठवड्यात.
पण प्रत्येक पेशंटचं रेसिड्युअल फंक्शन किती आहे याच्यावरती अवलंबून असतं.
बरोबर.
जर पेशंटला चोवीस तासामध्ये लघवी ही एक लिटरच्या वरती येत असेल आणि त्याचं ब्लड पॅरामीटर्स कसे आहेत, पोटॅशियम कसं आहे, क्रिएटिन कसं आहे, यानुसार ते इंडिव्हिज्युअलाइज करावं लागतं.
बरोबर.
बेसिकली असं असं त्याचा रूल नाही आहे बेसिकली. हां, आता जपानमध्ये एक स्टडी झाली आहे, त्याच्यामध्ये रोज रोज सहा तास लोक डायलिसिस करायचे. रोज सहा तास म्हणजे घरी जाण्याच्या ऐवजी ते डायलिसिस सेंटरमध्ये जायचे, तिथे झोपायचे आणि रोज सहा तास करायचे. असं ते सात दिवसामध्ये सहा दिवस करायचे. तर त्या स्टडीमध्ये असं फाउंड झालेलं आहे की त्यांची जी लाईफ एक्सपेक्टन्सी एक्सपेक्टन्सी आहे ही नॉर्मल पॉप्युलेशनच्या बरोबरच आहे.
हो.
म्हणजे बेसिकली पेशंटचं रक्त जेवढं साफ राहील तेवढं पेशंटची लाईफ चांगली राहील, त्याला तेवढी जास्त लाईफ मिळेल आणि त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याची गरज तेवढी कमी पडेल. प्रॉब्लेम कशाने येतो, जे रक्तामध्ये विषारी द्रव्य आहेत ते पूर्ण आपली बॉडीला खराब करतात. तर हे तुम्ही जेवढं रिमूव्ह करून डायलिसिसने साफ ठेवाल तेवढं पेशंटचं पुढचं लाईफ चांगलं राहील.
आणि जशा मशीनमध्ये स्पेअर पार्ट्स असतात, एखाद्या व्हेकलमध्ये स्पेअर पार्ट्स असतात, त्याच पद्धतीने आपल्या बॉडीमध्ये हे जे विविध वेगवेगळे आपले जे ऑर्गन्स आहेत ते स्पेअर पार्ट्स आहेत. त्यामध्ये प्रत्येक इथे बसलेला तो एक युनिक आणि लिमिटेड एडिशन मॉडेल आहे. युनिक आणि लिमिटेड एडिशन मॉडेल. आणि ह्या मॉडेलचे स्पेअर पार्ट्स आता उपलब्ध नाही. जे ओरिजिनल आहे ते व्यवस्थित कसे राहतील याची काळजी घेणं मला वाटतं आपल्या सगळ्यांना खूप आवश्यक आहे.